नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज आपण जे शिष्यवृत्तीला बसलेली मुलं आहेत पाचवीची, त्यांच्यासाठी नवीन प्रकरण या ठिकाणी चालू करत आहोत. आज आपण या ठिकाणी वर्तुळ हे प्रकरण बघत आहोत आणि वर्तुळाशी निगडीत असणाऱ्या बाबी यांच्यावरती ऑलरेडी आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक खाली आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. तर मग चला सुरुवात करूया आजच्या स्वाध्यायाला. पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. ठीक आहे, वर्तुळाचा स्वाध्याय आपण या ठिकाणी बघत आहोत आणि आज स्वाध्यायामधलं पहिलं गणित आपल्याला काय दिलेलं आहे बघा, तर वर्तुळाच्या केंद्रातून जाणाऱ्या जीवेची लांबी अठरा सेमी आहे, तर पुढील पर्यायापैकी बरोबर विधान कोणते असं विचारलेलं आहे. आता वर्तुळाच्या केंद्रातून जाणारी जीवा म्हणजेच काय असतं, आपलं व्यास असतो, बरोबर आहे. म्हणजेच व्यासाची लांबी या ठिकाणी आपल्याला किती दिलेली आहे, अठरा दिलेली आहे, बरोबर आहे. मग त्रिज्या ही व्यासाच्या काय असते, निम्मी असते, बरोबर. म्हणजेच काय झालं तर या ठिकाणी बघा त्रिज्येची लांबी नऊ सेमी असणार आहे, कारण व्यासाच्या निम्मी ही काय असते, त्रिज्या असते. म्हणजेच या ठिकाणी बघा पहिलंच विधान या ठिकाणी बरोबर आहे. तरी आपण पुढची विधान एकदा चेक करू. व्यासाची लांबी नऊ सेमी आहे, आहे का नऊ सेमी? नाही. त्रिज्येची लांबी अठरा सेमी आहे का? नाही. व्यासाची लांबी छत्तीस सेमी असेल? नाही. ठीक आहे, म्हणजेच काय असणार आहे, व्यास जर अठरा असेल तर त्याच्या निम्म ही त्रिज्येची लांबी असते, म्हणजे पर्याय क्रमांक एक या ठिकाणी काय आहे, बरोबर पर्याय आहे. ठीक आहे, जाऊया आता पुढच्या प्रश्नाकडे. काय सांगितलेलं आहे या ठिकाणी बघा, तर सोबतच्या आकृतीतील यम हा केंद्रबिंदू असलेल्या वर्तुळात जीवा नसलेली रेघ कोणती? आता जीवा नसलेली रेघ कोणती बघा, तर या ठिकाणी बघा सीडी ही काय आहे आपली जीवा आहे, बरोबर आहे. एबी ही काय आहे, जीवा आहे. एन डी ही सुद्धा काय आहे, जीवा आहे, बरोबर आहे. मग राहता राहिलं बघा एबी, एबी जीवा आहे, डी एन, डी एन जीवा आहे, एम एन, एम पासून एम म्हणजेच एम एन हेच उत्तर असणार आहे. आणि रेघ सी डी म्हणजेच काय आहे, ही सुद्धा जीवा आणि त्याच पद्धतीनं व्यास सुद्धा आहे. ठीक आहे, म्हणजे सर्वात मोठी जीवा म्हणजेच काय असतं, व्यास असतं. म्हणजेच पर्याय क्रमांक डी या ठिकाणी बरोबर पर्याय आहे. ठीक आहे, आता जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. पण त्याआधी अजूनही जर तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांनाही आपले व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही आपल्या व्हिडिओचा फायदा होईल. ठीक आहे, इथे बघा काय सांगितलेलं आहे, वर्तुळाची त्रिज्या दोन पॉईंट पाच सेमी व जीवा तीन सेमी असल्यास वर्तुळाची सर्वात मोठी जीवा किती सेमी असेल? ठीक आहे, आता या ठिकाणी बघा त्रिज्या किती आहे आपली, तर दोन पॉईंट पाच आहे, बरोबर आहे.
आणि व्यास म्हणजेच काय असतो, आपला सर्वात मोठी जीवा असतो. आणि व्यास म्हणजेच काय असतं तर गो-, दोन गुणिले त्रिज्या असते, बरोबर आहे. म्हणजेच किती झाले पाच पॉईंट शून्य, म्हणजेच पाच इतकी काय असणार आहे लांबीची जीवा असणार आहे. म्हणजेच या ठिकाणी बघा पर्याय क्रमांक दोन या ठिकाणी काय आहे, बरोबर पर्याय आहे. ठीक आहे, चौथा प्रश्न बघूया. सात पॉईंट सहा मीटर त्रिज्या असलेल्या वर्तुळाकार मैदानाचा व्यास किती? आताच आपण बघितलं व्यास हा काय असतो तर त्रिज्येच्या डबल असतो. आता त्रिज्या किती आहे सात पॉईंट सहा गुणिले काय करणार दोन करणार, साई दोन्ही बारा, हातचाल एक, सात दोन्ही चौदा आणि एक पंधरा आणि एक संख्येनंतर दशांश शून्य म्हणजेच इथं दशांश शून्य येणार आहे. पंधरा पॉईंट दोन मीटर इतका काय असणार आहे आपला व्यास असणार आहे. म्हणजे पर्याय क्रमांक दोन या ठिकाणी बरोबर पर्याय आहे. पाचवा प्रश्न बघूया. आकृतीतील वर्तुळावरील प्रत्येकी दोन बिंदू एकमेकांना जोडले तर जास्तीत जास्त किती रेषाखंड काढता येतील असं आपल्याला विचारलेलं आहे. आता आकृतीचा विचार केला आपण तर या ठिकाणी बघा आता इथं एक दोन तीन चार आणि पाच बिंदू दिलेले आहेत. ठीक आहे, आता त्यासाठी तुम्हाला एक संकेत पण दिलेला आहे बघा इथं, जर वर्तुळावरील बिंदूंची संख्या एन असेल, इथं किती आहे बिंदूंची संख्या पाच आहे, बरोबर आहे. तर आपल्याला काय करायला लागेल, जीवांची संख्या पण काढता येते. म्हणजेच इथं बघा पाच कंसात पाच वजा एक भागिले दोन केले तर इथं काय होईल, हे पाच गुणिले पाचातनं एक गेले चार भागिले दोन, बेके बे बे दोन्ही चार म्हणजे आडवा भागाकार. ठीक आहे, आणि पाच दोन्ही दहा. जर जमत नसेल तर गणिताचा बेस ही आपली अशी प्लेलिस्ट आहे ज्यामध्ये गणिताचे बेसिक व्हिडिओज आपण त्या ठिकाणी अपलोड केलेले आहेत, ते व्हिडिओ एकदा बघून घ्या जेणेकरून तुम्हाला काय होईल सोपं जाईल. आणि त्याच पद्धतीनं आपण इयत्ता पाचवी स्कॉलरशिपचेही बरेच व्हिडिओ अपलोड केलेले आहेत आणि त्याचीही लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत, एकदा बघून घ्या. ठीक आहे, जाऊया आता पुढच्या प्रश्नाकडं. सहावा प्रश्न या ठिकाणी बघतोय, काय सांगितलंय बघा, अठ्ठ्याऐंशी मीटर परिघ असलेल्या वर्तुळाकृती बागेला स्वरा रोज पाच फेऱ्या मारते तर एका आठवड्यात ती किती किलोमीटर चालते? आता हे सगळं गुणाकारांचा आहे. ठीक आहे, आता परिघ दिलेला आहे. ठीक आहे, तर परिघ किती दिलेला आहे आपल्याला, परिघ म्हणजेच काय झाली आपली एक फेरी झाली, बरोबर आहे. अशा ती किती फेऱ्या मारते तर पाच फेऱ्या मारते. म्हणजेच काय झालं बघा, एका फेरीला अठ्ठ्याऐंशी मीटर लागतात तर पाच फेरीला काय लागतील गुणिले पाच केले आपण, आठा पंचे चाळीस, आठा पंचे चाळीस आणि चार चव्वेचाळीस झाले, हे झाले पाच फेऱ्यांचे. ठीक आहे, हे एका दिवसाचं झालं. अशा आपल्याला आठवड्यांचे काढायचे आहेत. मग आठवड्यात दिवस किती झाले सात, म्हणून सात दिवसांचे, तर याला काय करणार आपण गुणिले सात करणार, बरोबर आहे. सात शून्य शून्य, सात चौक अठ्ठावीस, सात चौक अठ्ठावीस, एकोणतीस तीस म्हणजे तीन हजार ऐंशी, तीन हजार ऐंशी मीटर फेऱ्या ती मारते. पण आपल्याला विचारलेलं काय आहे किलोमीटर मध्ये किती विचारलेलं आहे, म्हणजेच आपण काय करणार आहे या ठिकाणी तीन हजार ऐंशी भागिले हजार करणार आहे. का तर एक किलोमीटर बरोबर एक हजार मीटर असतात. त्याच पद्धतीनं ज्या वेळेला मीटरचं किलोमीटरमध्ये करतो त्यावेळेला आपण हजारनी भागतो. आता इथं बघा दशांश अपूर्णांक जर बघितले असेल व्हिडिओ तर तुम्हाला लक्षात येईल एक दोन शून्य आहेत, म्हणजेच काय येणार आहे तीन दशांश शून्य शून्य आठ किलोमीटर इतक्या फेऱ्या ती मारेल, बरोबर आहे. आहे का बघा या ठिकाणी पर्याय, तर तीन दशांश शून्य शून्य आठ किलोमीटर. इथं बघा तुम्हाला फिरवून प्रश्न विचारलेले आहेत, म्हणजे तीन पॉईंट आठ ला तुम्ही सुद्धा टिक करू शकता. पण पर्याय क्रमांक तीन या ठिकाणी काय आहे, बरोबर पर्याय आहे. आता या ठिकाणी सातवा प्रश्न बघा काय सांगितलंय, बी केंद्र असलेल्या वर्तुळाचा व्यास सहा सेमी आहे. व्यास दिलेला आहे आपल्याला, बरोबर आहे. हा केंद्र ए असलेल्या वर्तुळाची त्रिज्या असेल तर रेघ ए बी किती असेल असं आपल्याला विचारलेलं आहे. आता ए बी म्हणजेच काय असणार आहे, या वर्तुळाची बी केंद्र असलेल्या वर्तुळाची त्रिज्या असणार आहे, बरोबर आहे. म्हणजे जर व्यास सहा सेमी असेल तर ए पासून बी पर्यंतचं अंतर हे काय असणार आहे, याच्या निम्म असणार आहे, म्हणजेच किती असणार आहे या ठिकाणी तीन सेमी इतके असणार आहे. ठीक आहे, म्हणून तुम्ही एकदा बेसिक व्हिडिओ बघून घ्या, जेणेकरून तुम्हाला वर्तुळाशी निगडीत असणारे सर्व बाबी समजून जातील. जाऊया आता पुढच्या म्हणजेच आठव्या प्रश्नाकडे. ठीक आहे, काय सांगितलेले बघा, ओ केंद्र असलेल्या वर्तुळाची त्रिज्या सहा सेमी आहे. आता इथं बघा आपल्याला एक वर्तुळ दिलेलं आहे ओ केंद्र आणि त्याची त्रिज्या आपल्याला किती दिलेली आहे, सहा सेमी दिलेली आहे. पी हा बिंदू वर्तुळ केंद्र ओ पासून चार पॉईंट पाच सेमी अंतरावर आहे, म्हणजे आता तो किती आहे चार पॉईंट पाच, म्हणजेच काय असणार आहे वर्तुळाच्या आतल्या बाजूला आहे. तर पी बिंदू कोठे आहे, तर वर्तुळाच्या आतमध्ये असणार आहे, बरोबर आहे. जेव्हा वर्तुळाच्या त्रिज्येपेक्षा तो आतल्या साईडला येतो त्यावेळेला तो काय असतो, वर्तुळाच्या अंतर्भागात असतो. म्हणजेच पर्याय क्रमांक तीन या ठिकाणी काय आहे, बरोबर पर्याय आहे. ठीक आहे, आता जाऊया नवव्या प्रश्नाकडे. आपण अजूनही व्हिडिओला लाईक केले नसेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांना आपले व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही आपल्या व्हिडिओचा फायदा होईल. ठीक आहे, प्रश्न काय दिलेला आहे बघा इथं, आठ पॉईंट आठ सेमी लांबीची एक तार वाकवून तिच्यापासून एक वर्तुळ तयार केले तर त्या वर्तुळाचा परिघ किती असणार आहे. आता तार तर काय असणार आहे आपली आठ पॉईंट आठची असणार आहे, बरोबर आहे. आणि हीच तार काय केली आपण वाकवली आणि त्यापासून वर्तुळ तयार केलं, म्हणजे त्या तारेची लांबी काय असणार आहे तेवढीच राहिलेली आहे, म्हणजेच काय असतो परिघ असतो, बरोबर आहे. म्हणजेच काय असणार आहे याचं उत्तर दोन हे असणार आहे, म्हणजे आठ पॉईंट आठच त्या वर्तुळाचा परिघ असणार आहे. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न. आता या ठिकाणी बघा, गौरी, हमीदा, मेरी व ईश्वरी या मैत्रिणी वर्तुळाकार उभ्या आहेत आणि त्यांनी प्रत्येकी बरोबर हस्तांदोलन केल्यास एकूण किती हस्तांदोलने होतील. ठीक आहे, यासाठी आपण काय करणार आहे, पाचवा प्रश्न सोडवला आहे त्या प्रश्नाचा आपण या ठिकाणी वापर करणार आहे. मैत्रिणी किती आहेत आपल्या, एक दोन तीन चार आहेत, म्हणजेच आपण काय करणार आहे चार कंसात चार वजा एक भागिले दोन करणार आहे, म्हणजेच काय झाले चार गुणिले तीन भागिले दोन, बेके बे, बे दोन्ही चार, तीन दोन्ही सहा, म्हणजे प्रत्येक जण एकमेकींना किती वेळा हस्तांदोलन करणार आहे तर सहा वेळा हस्तांदोलन करणार आहे. ठीक आहे, आता पुढचा म्हणजेच अकरावा प्रश्न काय दिलेला आहे बघा. पी केंद्र असलेल्या वर्तुळावर यम हा बिंदू आहे. म्हणजेच इथं बघा, आता इथं वर्तुळ दिलेलं आहे, इथं पी केंद्र दिलेलं आहे आणि वर्तुळावर यम हा बिंदू दिलेला आहे. बिंदू यम हा पी पासून चार सेमी अंतरावर आहे, म्हणजे इथं अंतर किती आहे, चार सेमी आहे. ठीक आहे, तर पुढीलपैकी कोणत्या रेघेची लांबी ही वर्तुळाच्या जीवेची लांबी असू शकेल? आता या ठिकाणी चार आहे, म्हणजेच जर मोठी जीवा काढली तर ती किती असणार आहे, इथं चार आणि चार आठ सेमीची असणार आहे, बरोबर आहे. म्हणजे सर्वात मोठ्या जीवेची लांबी किती असणार आहे, आठ सेमी असणार आहे. त्याच्यापेक्षा जी जास्त लांबीची जीवा असू शकणार आहे का या वर्तुळामध्ये? नाही. ठीक आहे, आता शेवटचा प्रश्न काय सांगितलेला आहे बघा या ठिकाणी, तर एका वर्तुळाची त्रिज्या दोन सेमी आहे आणि त्या वर्तुळातील एका जीवेची लांबी तीन सेमी आहे, तर त्या वर्तुळाच्या सर्वात मोठ्या जीवेची लांबी किती सेमी आहे असं आपल्याला विचारलेलं आहे. आणि याचं उत्तर तुम्ही मला कमेंट करून सांगणार आहात, कारण या पद्धतीचा प्रश्न आपण वरतीही सोडवलेला आहे. ठीक आहे, या ठिकाणी आपलं हे वर्तुळ प्रकरण संपतं. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन सुद्धा दाबा. धन्यवाद.